पैनगंगा नदीला पूर आल्याने विदर्भ मराठवाडा संपर्क तुटलाय. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने सर्व नदीनाले भरून वाहत आहेत. पैनगंगा नदीला पूर आल्याने धानोरा येथील पूल पाण्याखाली गेला असून दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प झाली आहे. विदर्भ आणि मराठवाडा संपर्क तुटला आहे. त्यामुळे यवतमाळ माहूर ते किनवट राजमार्ग बंद आहेत. पुराचे पाणी ओलांडून जाण्यासाठी या ठिकाणी कोणालाही परवानगी दिली जात नाही. नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले असून नदी पात्रातील पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी संयम बाळगून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे.